नमस्कार, आज आपण अगदी झटपट कुकरमध्ये घरच्याच उपलब्ध साहित्यात होणारा मस्त चटपटीत असा टोमॅटो पुलाव करत आहोत. तर त्याकरता इथे मी सुरुवातीला कुकर तापत ठेवलेला आहे आणि त्यामध्ये साधारण 1.5 ते 2 चमचे इतकं तेल घातलेलं आहे. तेल छान तापलं की त्यामध्ये घालायचं आहे पाव टीस्पून जिरं, 5 ते 6 लवंगा, 7 ते 8 काळी मिरी, 3 ते 4 दालचिनीचे तुकडे घातलेले आहेत आणि इथे मी 3 वेलदोडे म्हणजेच हिरवी वेलची घातलेली आहे, त्यामुळे छान असा ह्याला स्वाद येतो. 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालते आहे आणि आता हे सगळे खडे मसाले आणि आलं लसूण पेस्ट 2 मिनटं परतून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा कच्चेपणा निघून जाईल. खडे मसाले परतून झाल्यानंतर इथे मी यामध्ये एक मोठा कांदा उभा लांब बारीक चिरून घेतलेला होता, तो यामध्ये घातलेला आहे. हा टोमॅटो पुलाव अगदी झटपट 15 मिनिटात तुम्ही करू शकता. हे पहा, इथे कांदा परतून झालेला आहे, अगदी मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आपल्याला. आणि कांदा छान इथे आपला परतून झाल्यानंतर इथे यामध्ये मी एक मोठा टोमॅटो त्याच्या अशा मोठ्या फोडी करून घालते. आपण टोमॅटो पुलाव करतोय त्यामुळे ह्यामध्ये अशा मोठ्या फोडी घातल्या की छान असा दिसायलासुद्धा सुरेख दिसतं. तर ह्या फोडीसुद्धा आपल्याला ह्या कांद्यामध्येच अगदी एखाद मिनिटासाठी परतून घ्यायच्या आणि त्यानंतर इथे घातलेली आहे पाव टीस्पून हळद, 1 चमचा लाल तिखट घालते, आपल्या घरच्या वापरातलंच घातलं तरीसुद्धा चालू शकेल, आणि 1 चमचा किचन किंग मसाला मी इथे घातलेला आहे. याऐवजी तुम्ही गरम मसालासुद्धा घालू शकता, पण इथे मी खडे मसाले वापरलेत त्यामुळे गरम मसाला पावडर वापरलेली नाही. तर मसाले छान असे कांदा टोमॅटोमध्ये परतून घेतल्यानंतर इथे मी 1.5 वाटी तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि लगेचच ह्यामध्ये घातलेला आहे. धुवून बाजूला वगैरे काही ठेवलेला नाही, लगेचच धुतलेला आहे आणि घातलेला आहे. तर हे तांदूळ आपल्याला छान असे मसाल्यामध्ये परतून घ्यायचे. इथे मी हा कोलमचा तांदूळ वापरलेला आहे, तुम्ही याऐवजी बासमतीसुद्धा तांदूळ वापरू शकता किंवा तुमच्या घरात जो कुठला तांदूळ असेल तो वापरला तरीसुद्धा चालू शकेल. तर इथे तांदूळ असे आपले परतून झाले मसाल्यामध्ये की इथे मी 3 टोमॅटोची प्युरी केली आहे, मिक्सरमध्ये वाटून घेतले होते 3 टोमॅटो. छान असे लाल रंगाचे पिकलेले टोमॅटो घ्यायचे म्हणजे आपला भाताला छान असा रंगसुद्धा येतो. तर टोमॅटोची प्युरी घातल्यानंतर व्यवस्थित असं सगळं परतून घ्यायचं. हे पहा, छान असं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर इथे मी पाणी घातलेलं आहे. तर पाणी घालताना इथे मी 1.5 वाटी तांदूळ घेतले होते, त्यामुळे साधारण इथे मी 3 वाट्या पाणी घालत आहे. पाणी घातल्यानंतर चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि इथे हे पहा बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. 1.5 वाटी तांदळाला इथे मी 3 वाटी पाणी घातलेलं आहे.
थोडंसं चमच्याने एकदा आपण हलवून घ्यायचं, हे छान असं मिक्स करून घ्यायचं आणि ह्याला उकळी आल्यानंतर आपल्याला कुकरला झाकण लावायचं आहे. आधी सुरुवातीला लगेचच लावलं की काय होतं, भात असा खाली लागतो. हे पहा, उकळी आल्यानंतर इथे मी हे कुकरचं झाकण लावलेलं आहे आणि इथे आपल्याला ह्या 2 शिट्ट्या मध्यम आचेवर आपल्याला करून घ्यायच्या आहेत. तर 2 शिट्ट्या आपल्या झाल्या. थोडीशी शिट्टी मी वर करून घेतली, हवा काढून घेतली आणि तुम्ही पाहू शकता मस्त असा आपला हा गरमागरम छान असा टोमॅटो पुलाव तयार झालेला आहे. अगदी झटपट आणि घरच्याच साहित्यात मस्त असा आपला हा टोमॅटो पुलाव तयार होतो. कधी स्वयंपाकाचा कंटाळा आला असेल तर असा हा टोमॅटो पुलाव, त्यासोबत एखादा पापड आणि तुमच्या आवडीची कुठलीही काकडी, गाजर ह्याची कोशिंबीर केली की मस्त असा छान असा बेत होतो. तर तुम्हीसुद्धा नक्की असा हा कुकरमध्ये टोमॅटो पुलाव करून पहा. आणि आजची ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छान, साध्या आणि सोप्या रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.